Swarajya_Varta, आवाज जनसामान्याचा.
अंतुर्ली व पातोंडी येथे वादळामुळे झालेल्या नुकसानग्रस्त भागाची आमदार चंद्रकांत पाटील यांनी केली पाहणी. मुक्ताईनगर तालुक्यातील अंतुर्ली व पातोंडी येथे दिनांक पंचवीस मे रोजी शनिवारी संध्याकाळी सहा वाजेच्या दरम्यान वादळ झाले. या वादळामुळे रस्त्यावरची झाडे, केळीच्या बागा, विजेच्या तारा व विजेचे खंबे पडले, त्यामुळे वीज खंडित झालेली आहे. अंतुर्ली व अंतुर्ली फाट्यापर्यंत झाडे पडले, त्यामुळे गाड्यांच्या रांगा लागल्या होत्या. यामुळे वाहतूक विस्कळीत झाली. याची माहिती मिळताच दिनांक सव्वीस मे रोजी रविवारी मुक्ताईनगर मतदारसंघाचे आमदार चंद्रकांत पाटील यांनी अंतुर्ली व पातोंडी या भागात शेताच्या बांधावर जाऊन नुकसानग्रस्त भागाची पाहणी केली. यावेळी आमदार चंद्रकांत पाटील यांच्यासह शेतकरी बांधव उपस्थित होते. यावेळी शेतकऱ्यांनी स्वराज्य वार्ताला आपल्या प्रतिक्रिया दिल्या. स्वराज्य वार्तासाठी किरण पाटील, मुक्ताईनगर, जळगाव.
तहसीलदार साहेब, तुम्ही बांधावर येऊन पाहणी केली.
हो.
या शेतकऱ्यांची पिके उद्ध्वस्त झालेली आहे, तर आपल्याला किती टक्के भरपाई मिळाली पाहिजे, काय अपेक्षा आहे आपली सरकारकडून?
म्हणजे नव्वद टक्केच्या वरती सर्व शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. तरी सर्वांचे पंचनामे करून आणि सर्वांना न्याय मिळेल अशाप्रमाणे त्यांना नुकसान भरपाई तात्काळ मिळाली पाहिजे, अशी आमची शेतकऱ्यांच्या वतीने मागणी आहे.
काल झालेल्या चक्रीवादळाचा अंतुर्ली व परिसराला मोठा फटका बसलेला आहे.
इकडं इकडं.
अंतुर्ली व परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात केळीचं उत्पादन केले जातं. ऐन तोंडावर आलेला घास चक्रीवादळामुळे शेतकऱ्यांचा हिरावून गेलेला आहे. तरी शासनाने या गोष्टीची तात्काळ दखल घेऊन या शेतकऱ्यांना त्यांचं झालेल्या नुकसानीचं शंभर टक्के नुकसान झालेलं आहे, त्या अनुषंगाने त्यांनी उपाययोजना अवलंबावी आणि त्यांना जास्तीत जास्त लाभ कसा होईल, त्यांचं नुकसान भरपाई कसं मिळेल या पोटी त्यांनी पंचनामे असतील, काही असतील. आताच नुकतेच माननीय आमदार चंद्रकांत भाऊ पाटील आणि तहसीलदार साहेब यांनी पाहणी करून अंतुर्ली व पातोंडी शिवाराची पाहणी केली. त्या पाहणीमध्ये त्यांना लक्षातच आलं की शंभर टक्के नुकसान झालेलं आहे शेतकऱ्यांचं. तरी पीक धड उभं नाही आहे.
तरी कंपनीचे होत.
अशा वेळी शेतकऱ्यांना शासनाकडेच उभा आधार स्तंभ आहे, शासनच आधारस्तंभ आहे. तर शासनाने त्याची दखल घ्यावी आणि शेतकऱ्यांना मदत करावी.
काल पंचवीस तारखेला अंतुर्ली आणि पातोंडी परिसरामध्ये जो चक्रीवादळ जे मोठं आलं, त्यामध्ये सर्व शेतक शेतकऱ्यांची केळी बागांची पूर्णपणे हानी झालेली आहे. त्याची त्यासाठी आमची एक शासनाला विनंती आहे की जास्तीत जास्त नुकसान भरपाई कशी मिळेल शेतकऱ्यांना, कारण शेतकऱ्यांचं मेन पीक, मुख्य पीक म्हणजे केळी आहे आणि जर केळी उद्ध्वस्त झाली तर हा शेतकरी कमीत कमी पाच वर्षे मागे जातो.
केळी पिकावरती शेतकऱ्यांच्या खूप आशा असतात. आता त्याला जवळून खर्च करून म्हणजे कर्जबाजारी होऊन पुढील सर्व शेतीची नवीन मशागत, नवीन कामं करायची आहे. त्यासाठी शासनाला एक नम्र विनंती आहे की जो केळी पीक विमा किंवा अजून या वादळामुळे नुकसान जे झालेलं नुकसान आहे त्याचं जास्तीत जास्त भरपाई कशी मिळेल, तात्काळ मिळावी, कारण की आता पेरण्यांची वेळ आलेली आहे. त्यासाठी माननीय आमदार चंद्रकांत भाऊसुद्धा येऊन गेले, तहसीलदार साहेबसुद्धा आले आहे, खासदार साहेब रक्ष रक्षाताईंचे सुद्धा आदेश आहे. मला वाटते बारा एक वाजता कलेक्टर साहेब, पुन्हा आमदार चंद्रकांत भाऊ आणि तहसीलदार साहेब येणार आहे. सर्व यंत्रणा मला असं वाटतं की जरा कामाला चांगल्या प्रकारे लागली आहे, तरी कोणावरही अन्याय होऊ नये, सर्व पूर्ण परिसराला जास्तीत जास्त लाभ कसा मिळेल आणि त्याची विम्यासाठी जे ऑनलाईन कंप्लेंट होत नाही आहे तरी त्याची ऑफलाईन तहसीलदारांनी सांगितलं आहे, कृषी अधिकाऱ्यांनी सांगितलं आहे, तरी आम्ही ऑफलाईन कंप्लेंट करतो आहे. विमासुद्धा आम्हाला जास्तीत जास्त भेटायला पाहिजे ही अशी विनंती आहे.
पंचनामे कसे झाले पाहिजे, काय अपेक्षा आहे?
प पंचनामे सर्व जनरल व्हाय सरसकट व्हायला पाहिजे.
सरसकट पंचनामा.
पंचनामे तोंड पाहून किंवा खोळ गणून व्हायला मोजून असं व्हायला नको आहे, सर्व सरसकट व्हायला पाहिजे. कारण केळीचं कसं आहे की वादळामुळे झाड हललं म्हणजे पूर्ण त्यांच्या जळाखाली डॅमेज होतात आणि त्यामुळे पूर्ण झाड हे खराब होते, ते नुकसान होते, उन्हामुळे ते झाड राहणार नाही.
डॅमेज.
त्यानंतर तारा तुटल्या आहे, खंबे तुटले आहे, दोन तीन दिवस पुन्हा लाईट बंद राहणारी आहे.
लाईट लवकर लवकर चालू
लाईटसुद्धा सर्व कामाला लागले आहे, पण तरी एक विनंती आमची किंवा लवकरात लवकर कामाला लागा अशी ही विनंती आणि मदत लवकर लवकर द्यावा ही विनंती.
भाऊ, काल आलेल्या अचानक आलेल्या चक्रीवादळाने मुक्ताईनगर तालुक्यातील अंतुर्ली, पातोंडी, नरवेल, भोकरी, बेलखेड तसेच परिसरात शेतकऱ्यांचे केळी पिकाचे फार मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे.
हो, तेच बघण्यासाठी आज आम्ही खऱ्या अर्थाने तहसीलदार महोदयांच्या सोबत आज इथे आलेलो आहे. खऱ्या अर्थाने काल म्हणजे आतापर्यंत आपण उन्हाने झुजत होतो, टेम्परेचरचा पारा इतका जास्त होता, केळी उत्पादक शेतकरी हवालदिल झाला होता आणि काल एकाएकी त्याला चक्रीवादळाने एक फटका बसल्यामुळे ह्या भागामध्ये म्हणजे अंतुर्ली भागातला हा भामदरा परिसर असेल, पातोंडी असेल किंवा जवळपासची सगळी गावं असतील, केळी उत्पादक शेतकरी हा पूर्णपणे आता उद्ध्वस्त झालेला आहे. आणि खऱ्या अर्थाने मी काल मुख्यमंत्री महोदयांशी बोललो, पालकमंत्री महोदयांशी बोललो आणि त्यांना ही विनंती केली. काल संध्याकाळी हा सगळा विषय झाला होता. काल मी बोदवड तालुक्यातून तिकडची पाहणी केली, घरांचे नुकसान झालेले आहे, त्याच्यामुळे सरकार या लोकांच्या पाठीशी उभा राहण्याची हीच वेळ आहे.
हो.
आणि खऱ्या अर्थाने मुख्यमंत्री महोदयांनी तशा पद्धतीने आश्वासन दिल्यामुळे लवकरात लवकर आता तहसीलदार साहेब सकाळी आरली आम्ही साडेसात आठ वाजेपासून फिरतोय, कलेक्टर साहेब पण एखादी वाजेपर्यंत येतील. तेवढं व्यवस्थित पद्धतीत दखल घेऊन मला असं वाटतं की सरकारचं या सगळ्या शेतकऱ्यांना पाठबळ देण्याचं काम जे आहे ते माननीय मुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वामध्ये नक्कीच या महाराष्ट्रामध्ये केलं जाईल. हा शेतकरी बारमाही बागायतदार शेतकरी, हा बारमाही रोजगार देणारा शेतकरी आहे, थोडं याच्या पाठीशी उभं राहणारे सरकार आहे आणि शंभर टक्के यांना दिलासा मिळेल.
भाऊ, तातडीने पंचनामे होण्याची गरज आहे.
तातडीने पंचनामा होण्यासाठीच कलेक्टर महोदय येत आहे, तहसीलदार महोदय आले, मी आलो आहे. लवकरात लवकर आज रविवार आहे, सुट्टी आहे,
ज्या शेतकऱ्यांचे नुकसान झालेले आहे जागेवरच स्पॉटवर त्यांचे पंचनामे झाले पाहिजे.
स्पॉटवर पंचनामे होतील, घरी बसून पंचनामे थोडीच होता, स्पॉटवर पंचनामे होते. आम्ही स्पॉटवर आलेलो आहे. प्रत्येक गले आम्ही क्षेत्रामध्ये गेलो, तिकडे नाचनखेडा शिवारात गेलो, इकडे भामदारा शिवारात गेलो, इकडे आता रावेर तालुक्याच्या प्रत्येक शिवारात जातोय. तर जाऊन वस्तुस्थिती बघून तिथे त्या लोकांच्या माध्यमातून तसा तो एक ऑफलाईन सर्वे केला जाईल, तसं नुकसानीचे पंचनामे केले जातील आणि त्याचा योग्य अहवाल सरकारला दिला जाईल. सरकारच्या माध्यमातून चांगली मदत, भरीव मदत कशी होईल हा प्रयत्न निश्चित असेल.
भाऊ, काही गरीब लोकांचे घरावरची पत्रे पण उडाली, त्यांचे पण नुकसान झालेले आहे.
तेही बोललो मी आपल्याला की गरीब लोकांचे ज्यांचे पत्र उडाले आहे, ज्या लोकांचं घराचं नुकसान झालं आहे, काही आता मी इथे बघितलं तर एक पोल पडला घरावर, घराचे सगळं तीन तेरा होऊन गेलं, जे घर पाहिलं त्याला घर नाही, पण त्यासाठी सरकारच्या वतीने काय करता येईल तो प्रयत्न आपण निश्चित करू.
हो,
जे बाधित लोक आहे यांना मदत करण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न असेल.
काय सांगाल सर, आप हे नुक शेतकऱ्यांचे नुकसान झालेले केळी पिकांचे फार मोठ्या प्रमाणात?
काल संध्याकाळी जे वादळामुळे नुकसान झालं आहे पातोंडी अंतुर्ली भागामध्ये, त्याची आम्ही पाहणी करत आहोत. अ, काही घ- घरांचं पण नुकसान झालं आहे, पत्रे उडाले आहेत, काही अ, झाडाच्या फांद्या घरावर कोसळल्या आहेत, ते ते नुकसान आहे. प्लस शेती पिकाचं जे के- केळीचं पण नुकसान आहे मोठ्या प्रमाणात, त्याची आपण पाहणी करत आहोत. कृषी अधिकारी पण अ, ते त्यांच्या यंत्रणेनुसार पाहणी करतील.
सर, पंचनामे कशा प्रकारे केले जाते?
पंचनामे जागेवरच केले जातात.
स्पॉट.
विमा कंपनीच्या पण अधिकाऱ्यांशी आम्ही बोललो.
हो.
तिथं बोलणं झालं आता तिथे जे.
हो.